बातमी क्रिकेट विश्वातील. टी ट्वेंटी विश्वकपसाठी भारतीय संघाची घोषणा. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. आगामी टी ट्वेंटी विश्वकपसाठी भारतीय महिला संघाची घोषणा करण्यात आली आहे. यू ए ईमध्ये आयोजित करण्यात येणाऱ्या दोन हजार चोवीसमधील टी ट्वेंटी विश्वकपसाठी भारतीय महिला संघाची घोषणा करण्यात आली आहे. हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वात भारतीय संघ टी ट्वेंटी विश्वकप जिंकण्यासाठी मैदानात उतरणार आहे. तर तिला उपकर्णधार म्हणून स्मृती मानधना साथ देणार आहे. तर असा असेल पंधरा सदस्यीय भारतीय संघ. हरमनप्रीत कौर कर्णधार, स्मृती मानधना उपकर्णधार, शेफाली वर्मा, दीप्ती शर्मा, जेमिमा रॉड्रिग्स, ऋचा घोष, यास्तिका भाटिया, पूजा वस्त्राकर, अरुंधती रेड्डी, रेणुका सिंग ठाकूर, दयालन हेमलता, आशा शोभना, राधा यादव, श्रेयंका पाटील आणि संजना संजीवन. तर असा असेल भारतीय पंधरा सदस्यीय संघ.